सांगायला सुरुवात करण्याच्या आधी थोडासा एका मिनिटाचा पर्याय, कारण ह्या ठिकाणी जे आम्ही आलेले आहोत हे सर्व काही सालेगाव रहिवासी जे आहेत, या दोन हजार अकराला आमच्या इथे या ठिकाणी जे वाचक सूचक आलेले होते आणि त्यांनी सांगितले की आमच्या इथे रामायण चालतं आणि बऱ्याचशा वाचक सूचकांनी त्यावेळेसच सांगितलं होतं की तेव्हापासून या गावाला येण्याची इच्छा होती, पण योगायोग न आल्यामुळं येता आलं नाही. पण या वर्षी आमच्या इथे कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमाचा लाहो आमचे गडदे सर आणि नरोटे सर हे त्या ठिकाणी आले आणि आल्याच्या नंतर आमचा परिचय झाला आणि त्या परिचयाहून आता तर परिचय एवढा झाला की त्या भागात आले की तिकडे कार्यक्रम जर असतील तर ते आमच्या म्हणजे आम्ही सोबतच अशा प्रकारचे जात असतो. म्हणून आज त्यांनी आमंत्रण काल गावाल्याच्या वतीने दिलं आणि त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी आलेले आहोत. कारण हे परमार्थाच्या बाबतीमध्ये एकच गाव इकडे या भागामध्ये असं आहे की परमार्थिक आहे, म्हणजे रामकथा जी ती आवडती आहे. कारण करिता कारण कथा जी आहे कथेसारखं दुसरं काही नाही. कथा सुख करी, कथा मुक्त करी, कथा याची बरी विठोबाची. कारण ही कथा ऐकत असताना, कथा करीत असताना, कथा ऐकत असताना ह्या गावामध्ये जी आवड आहे त्या आवडीमुळं हे गाव धन्य आहे. धन्य तोची ग्राम जेथे हरीचे दास, धन्य तो वंश भक्ती भाग्य, ब्रह्मज्ञान तेथे असे घरोघरी, धन्य नर नारी चतुर्भुज. या न्यायाने अशा प्रकारची या ठिकाणची मंडळी आहे, सु सुज्ञ मंडळी आहे आणि जाणती मंडळी असल्यामुळं या सर्व श्रोत्यांच्या चरणी हनुमंतरायाच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात करीत आहोत.
कपी कुळ पंचानना
वा,
ऐक हनुमंता सर्वज्ञ, भ्रातृभिक्षेचे आदाना, या लागी शरण जाण तुझ आलो.
कारण म्हणले आमचे प्रभू रामचंद्र जे आहेत सर्वांना आधी विनंती केलेली आहे, जांबुवंताने केलेली आहे, अंगदाने केलेली, सुग्रीवाने केली, पण आता प्रभू रामचंद्र जे आहेत ते विनंती करतात, हे हनुमंतराया तू जे आहे ते ह्या वानर कुळामध्ये पंचानन म्हणजे सिंहासारखा अशा प्रकारचा आहेस आणि हे जे काही कार्य करीत असताना माझा जो भाऊ अशा प्रकारचा असणारा लक्ष्मण आहे यांच्या जीवदानाची भिक्षा जी आहे ती मला अशा प्रकारची द्या.
ध्वनी एकला एकानाथ,
हा
लक्ष्मण वीण झालो येथ, आम्हा जीवदाता कपिनाथ, तुहा सनात करावे.
कारण म्हणजे वनामध्ये आम्ही जे आलेले आहोत हे दोघच जण अशा प्रकारचे तिघ जण आलेले आहोत, त्याच्यातलं एक म्हणले अशी सीता गेली. आता हा भाऊ लक्ष्मण असा असणारा आम्ही आलेले आहोत, आम्ही अतिशय दुर्बळ या ठिकाणी आहोत, कोणी आम्हाला अशा प्रकारचा आश्रय नाही आणि या ठिकाणी माझा भाऊ जे गेलेला आहे, मी अनाथ झालेला आहे, मला अशा प्रकारचा आश्रय कोणी नाही, म्हणून त्यांना जीवदान द्या.
वाचलिया लक्ष्मण
हा,
आम्ही बंधू चौघे पाचवा हनुमंता निश्चय जाण भाक माझी.
कारण आम्ही म्हणले वाचलिया लक्ष्मण, आहे का नाही? वाच लक्ष्मण वाचला की म्हणले अशा प्रकारचे आम्ही किती आहोत? चार भाऊ आहोत. आणि तू सुद्धा अशा प्रकारचा पाचवा बंधू जे आहे ते अशा प्रकारचा आहेस.
पाच मिळता एकी ठाई रणयुद्धाचा बाण काही रावणाचे भय नाही घाई ठाई निमेला.
कारण पाच मिळता एके ठाई, हे का नाही? रावणाचे भय नाही. रावण कसा मरल? घाई ठाई म्हणजे सहज अशा प्रकारचा मरण, हे का नाही? म्हणून हे पाच जे भाऊ जे आहेत म्हणजे चौघ जण जे आम्ही आहोत ते ह्या रामायणामध्ये अशा प्रकारचं दुसऱ्या कांड म्हणजे बालकांडामध्ये जे काही अशा प्रकारची ओळी आलेली आहे, दुसऱ्या पहिल्याच अध्यायामध्ये अठरावी ओळी तिथं ओळी आहे लिहिलेली. कारण घोडके बाबांना अर्थ केलेला आहे त्याचा. अरे भरत लक्ष्मण जे आहे त्या आत्मप्रबोध अशा प्रकारचा आहे. भरत जे आहे ते भावार्थ अशा प्रकारचा आहे, ठीक आहे नाही? आणि शत्रुघ्न जे आहे तो धैर्य अशा प्रकार परमार्थ करण्याकरता धैर्य लागतं. राम हा आनंद विग्रह अशा प्रकारचा आहे. आणि हे म्हणजे अशा प्रकारचा हनुमंता जर लक्ष्मण वाचला तर तू पाऊस पाचवा भाऊ जे माझा हा विवेक म्हणून अशा प्रकारचा आहे. हे जर आत्मबोध, ठीक आहे नाही, भाव आणि धैर्य आणि म्हणजे जे काय आनंद विग्रह जे आहे त्याच प्रकारचा विवेक जे आहे हे पाच जर एका ठिकाणी जर झाले तर ह्या रावणाचं काही देव नाही, सहज मरण म्हणतात.
हेची नवल सांगू काया
हो हो,
पाच एक झाल्यो पाह्या साधो के महात्म कार्य सहज जाणवे सांगेन.
कारण सहज अन्वय सांगेल, पाच मिळता एके ठाई, ठीक आहे. तर हे पाच जर एका ठिकाणी झाले तर काय कार्य साधू शकल? कारण मानव जन्माला येऊन कार्य महत् कार्य कशाला म्हणायचं, ठीक आहे नाही? महत् कार्य म्हणजे सर्वांचे चार पुरुषार्थ आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. हे जे मोक्ष प्राप्त करून घेणं याला महत् कार्य म्हणतात. आणि ते सहज अशा प्रकारचं हे पाच एका ठिकाणी जर झाले तर सहज होईल. याचा म्हणजे सहज अन्वय तुला जे ते सांगतो म्हणतात.
होता पाचा एक मेला वीरे पाचा भूताचा गोळा पाचा इंद्रियाचा पाळा एक हेळा भस्म होया
पाच जर एकत्र जर झाले तर काय होईल? वीरे पंचभूताचा गोळा. कारण हे शरीर जे झालेलं आहे, ठीक आहे ना, हे पंचमहाभूताचं झालेलं आहे. आणि वीर्य या शब्दाचा अर्थ असा आहे, ठीक आहे नाही, कारण पंचभूताचा गोंधळ केला एके ठाई मेळ, लाविला सबळ अहंकार त्या पाठी, ठीक आहे नाही. याच्या मागे अशा प्रकारचा अहंकार हे लावलेला आहे आणि त्या अहंकारामुळे काय व्हायलेलं आहे, ठीक आहे नाही. मग हे अहंकार जर घालवायचे असेल तर हे पाच मिळता एके ठाई, हे पाच जर एका ठिकाणी जर झाले त्या अहंकाराचं काही चालणार नाही. आणि वीर्य पंचभूताचा गोळा. आता वीर्य म्हणजे काय, हे म्हणजे याचा नाश होत नसतो. कारण देहाच्या निराशे पाहिजे अठाया जो माझी काय आहे नव्हे, या देहाचा निराश होतो, देहबुद्धी जे ते राहत नाही. कारण जोपर्यंत देहबुद्धी आहे तोपर्यंत दुःख आहे. देहबुद्धीची आधारा थोर चिंतेचा अर्धारा, संकल्प विकल्पाचा मारा ममता द्वारा आणि वार, नाही का नाही. देहबुद्धीपाशी सुख अनुमात्र नाही देख, देहबुद्धी मानिती ते महामूर्ख दुःख जनक देहबुद्धी. म्हणून हे पाच जर एका ठिकाणी झाले तर सहज अशा प्रकारचा देहाचा विसर अशा प्रकारचा पडताय म्हणतात.
हे पाच विषयाची विस्थिती एक निमेषार्ध भस्म होती.
हा हो हो,
विषय शोभेची शक्ती जे पाचही मिळती एकत्र.
कारण हे पाच जर एका ठिकाणी जर झाले तर त्याचा परिणाम काय होईल? कारण परिणाम पाहायला पाहिजे, ठीक आहे नाही. आणि परिणामा करताच अशा प्रकारचं हे संस्कार केंद्र अशा प्रकारचं आहे, ठीक आहे नाही. आणि त्या परिणाम काय होईल याचा, जे काही पाच एका ठिकाणी झाले तर विषयाची जी काही विषय अवस्था आहे, ठीक आहे नाही, ती काय होईल, ती सर्व म्हणजे काय होईल, ज्ञान स्वरूप अशा प्रकारची होईल. कारण हे विषय जे आहेत, ठीक आहे ना, ते विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे, ठीक आहे नाही, हे विषय जे ते मृगजळासारखे अशा प्रकारचे आहेत, पण हे विषय घातक आहे. पण त्या विषयाला जर समजा हे पाच जर एका ठिकाणी मिळाले तर त्या विषयाची शोभेची शक्ती म्हणतात, ठीक आहे ना. जी शक्ती म्हणजे काय, ते विषय विषय न राहता विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता, कारण विषय तर राम होत असतो, ठीक आहे ना. म्हणून माऊली सुद्धा सुंदर या प्रकरणामध्ये बोलतात, या विषयातही काही मी वाचून आण नाही, मग ते विषय कौन काही बाधितील कौना. कारण हे विषय जे आहे, आता आपण अन्न जेवण म्हणजे भक्षण करीत असताना श्लोक म्हणत असतो अन्न हे पूर्ण ब्रह्म, ते जर अन्न म्हणून खाल्लं तर विषय म्हणजे विष आहे, हे विषय, आणि ते ब्रह्म म्हणून जर खाल्लं तर ते ब्रह्म तशा प्रकारचं आहे. म्हणून त्याचप्रमाणे प्रत्येक विषय सेवन करीत असताना हा माझ्या रामामुळेच विषय कळतो आणि तो विषय जे स्वादिष्ट लागतो तो विषय सुद्धा रामच आहे असा अनुभव येत असतो.
इतस्ता विचरती जाना
हा हा
ते साम्येती पंचे प्राणा
बर,
चळण सांडोनी आपणा.
निश्चल जान सोय होता.
कारण ह्या जे काही म्हणजे ह्या क्रिया जे घडत असतात, ह्या क्रिया सर्व काही अशा प्रकारचा प्राणवायू जे आहे, कारण शरीरामध्ये वायू आहे आणि वायू म्हणजे अशा प्रकारचं पाच म्हणजे मुख्य प्राण आहे आणि पाच उपप्राण आहेत, पण प्रत्येकाचं कार्य जे आहे ते वेगळे वेगळे इत्यस्तता म्हणजे वेगळे वेगळे कार्य करतात. कारण ह्या म्हणजे अशा प्रकारचा प्राणवायू जे आहे या श्वासोश्वास आपण घेतो, हे म्हणजे चोवीस तासामध्ये एकवीस हजार सहाशे श्वासोश्वास होत असतात, हे त्याचं कार्य आहे. उदान हा कंठामध्ये राहत असतो, ठीक आहे नाही, व्यान सर्व अंगामध्ये राहत असतो, समान बेंबीच्या ठिकाणी राहून अन्नरस प्रत्येक नाडीमध्ये पोहोचित असतो. आणि जे व्यान म्हणजे उदान व्यान नावाचा जो काही अशा प्रकारचा वायू आहे अपान नावाचा, तो गुदद्वारामध्ये राहून मलविसर्जनाचं कार्य करतो. जर ही बाह्यक्रिया बंद झाली तर माणूस वाचत नाही. म्हणून त्यांनी सांगितले प्राण जे आहे हे एकत्र झाले म्हणजे काय झाले, त्यांच्या क्रिया चालूच राहतात पण ते निचळ होतात, हे का नाही. मग ते निचळ जर झाले तर या ते निचळ झाले म्हणजे मन निचळ झालं, मन त्याच्याच आधारावर अशा प्रकारचं ती क्रिया करत असतं, संकल्प विकल्प करीत असतं, हे का नाही. अहो हे मन मन म्हणजे काय भानगड, हे का नाही. मन ही भानगड काय, मन म्हणजे ज्या कल्पना आहेत त्या त्यालाच मन असं प्रकारचं म्हणतात. कारण वाया मन हे नाव, एरवी कल्पनाची सावयव, तयाचे संगे जीवा दशा वस्तू. कारण या मनाला काही म्हणजे अशा प्रकारचं तेवढं हे नाही, कल्पना हेच मन आहे, ठीक आहे नाही. याला याला आपण एक उदाहरण देऊ. जसं समजा नवीन लग्न झालं आणि नवीन लग्न झाल्यावर भाजी करता म्हणले एका त्या गोबीचा पानगोबीचा अशा प्रकारचा गड्डा आणला आणि पत्नीने सांगितलं की भाजी कर, ठीक आहे नाही. भाजी कर, ती आता नवीन असल्यामुळं ती काही म्हणजे शिकलेल्या पोरी आहेत, काय करते तितकं, ठीक आहे नाही. तिनं ती गोबी जी आहे त्या गोबीचे एक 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 पान काढलं काढलं ती गोबी, आता त्या गोबीत कुठं गड्डा राहते, ठीक आहे नाही. पान काढल्यावर ती आला तिकडून म्हणलं भाजी केली का नाही, अहो ती म्हणली त्याच्यात गोबी म्हणजे तुम्ही ती गोबी नाहीत ना म्हणली, समजे पानच, ठीक आहे नाही, ती गोबी नाही. तसं हे मन जे हे मन म्हणजे एक नाही, त्या मनाला अनेक कल्पना आहेत, अनेक त्याला अशा प्रकारचे काय लेअर अशा प्रकारचे आहेत आणि ते लेअर जे आहे त्याला सुद्धा दुसरे एक नाव आलेले आहे, ठीक आहे नाही. अनेक बुद्धीचे तरंग क्षणोक्षणा पालटती रंग, धरू जावा संग तो तो होय बाधक. म्हणून अशा प्रकारचं हे मन साम्याला येतं आणि मन साम्याला आलं मन करारे प्रसन्न सकळ सिद्धीचे कारण, मोक्ष हा किंवा बंधन, सुख समाधान इच्छा ते, अशा प्रकारचं ते ठायावर ते म्हणतात.
एक आवरलिया चौघासा
हा
होये पाचाच एक मुसा, अहंकार चित्ता बुद्धी सहज समरसा सोय होती.
कारण म्हणजे एके आवरलिया चौघास, ठीक आहे नाही? कारण प्राणावाद वायू जे आहे याचा जर निरोध अशा प्रकारचा जर केला, प्राणायाम जर केला, ठीक आहे नाही, तर प्राणायाम करण्याची जी काही पद्धत आहे, ठीक आहे नाही, कारण इडा पिंगला या दोन नाडी आहेत, त्या एका नाडीला जे समजा चंद्र नाडी म्हणतात, एकीला सूर्य नाडी म्हणतात, आणि मधातली नाडी राहते तिला सुषुम्ना अशा प्रकारचं म्हणतात. मग या वायूने जर समजा या चार वायूने जे आहे ते जर आकर्षण केलं तर या पाचाची काय होईल, एक आत्मता होईल. आणि एक आत्मता झाल्याच्या नंतर पुढचं काय, मन बुद्धी चित्त जे काय आहे हे म्हणजे साम्याला येतात, हे का नाही. अहम चित्त अंग देवोनिया शरण रिघ मोहदधिका गांगरी घाले देशे. मग जे काही मन आहे, बुद्धी आहे, चित्त आहे, याला अंतःकरण चतुष्टय अशा प्रकारचं म्हणतात. हे सर्व काही साम्याला येतं आणि हे साम्याला आलं की माणसाचे पहिलं वाक्य जे आहे ते महत् कार्य साधायचे, ठीक आहे नाही, ज्याला मोक्ष म्हणतात ते सहज अशा प्रकारचा प्राप्त होते म्हणतात.
पाचाची एकात्मता कळी काळा ते हानुलाता काय सकाळ नियंता ब्रह्मसायुजता हाता चढे.
हा, कारण म्हणजे या पाचाच्या एकात्मता, हे पाच जर एक जर झाले, ठीक आहे नाही, तर काय होईल, या म्हणजे कळी काळा हानुलाथा एवढा पावर अशा प्रकारचा आहे ते, आव ही पावरच काय, ठीक आहे नाही. तर ही सावित्री जे नावाचं जे काही अशा प्रकारचा सर्वापेक्षा जे काही महत् मोक्ष मोक्ष असा असणारा ते सहज अशा प्रकारचा हाताला येतो, अशा प्रकारचं कार्य होतं.
जिनोनी जीव शिव पदवी स्वस्वरूप स्वयनुभवी पूर्ण ब्रह्मत्व ठसावे जीवी पंचेक भावी पद ऐसे.
हा, कारण या पंच एक भावी पदाचा जो काही परिणाम आहे, ज्याचं फल जे आहे ते काय, जीव शिव जिनोनी पदवी, ठीक आहे ना. आता जीव आणि शिव, जीव शिव दोन्ही हरिरूपी तरंग सिंधू तू अभंग नेणे हरी, ठीक आहे ना. कारण जीव म्हणजे अविद्या उपाधीने वेष्टन ज्याचं ज्याच्यावर आहे, आवरण ज्याला म्हणतात त्याला जीव असं म्हणतात. आणि माया उपाधीने जे काही युक्त आहे त्याला शिव अशा प्रकारचं म्हणतात, ठीक आहे नाही. मग हे जीव आणि शिव या दोन्हीला जे आहे ते अशा प्रकारचं जिंकीनं म्हणजे काय करणं, ठीक आहे नाही, यायला ओळखीनं, यायला म्हणजे जाणून घेणं, जीव शिव दोन्ही, ठीक आहे नाही, हे झालं आपलं प्रमाण. जीव परमात्मा हे दोन्ही जे आहे ते एक ज्याला करता येतात, त्यांचा जे वाद करता येत आहे आणि ते जिंकल्याच्या नंतर एक केवळ अशा प्रकारचं ब्रह्म राहते. त्याला ज्ञानेश्वरीमध्ये पंधराव्या अध्यायामध्ये पहा तुम्ही, क्षर अक्षर आणि उत्तम पुरुष असं नाव दिलेलं आहे. म्हणून क्षर पुरुष कशाला म्हणाव, अक्षर कशाला म्हणाव, आणि हे जे आहे ते यांचा प्रभाव काय, यांचं ओळख कशामुळे? या मायामुळे, ठीक आहे नाही? अविद्यामुळे जीवाची ओळख आहे आणि माया उपाधीमुळे शिवाची ओळख आहे. मग ह्या पदवी जे त्याच्या गिनून घेऊन जीव आणि शिव हे दोन्ही अशा प्रकारची एक झाले पाहिजे. जीव परमात्मा दोन्ही बैसोनी आस एका आसनी जयाचे हृदय भवनी विराजती, अशा प्रकारचं जे पद आहे ते प्राप्त होतंय आणि ते प्राप्त झालं ठीक आहे नाही, मोक्ष सहजच अशा प्रकारचा प्राप्त आहे म्हणतात.
या लागी कपिनंदना शीघ्र करुण्या प्रियाला वाचवी बंधू लक्ष्मणा बहुप्रतारणा काय बोलू.
कारण हे महत् कार्य करण्याकरता वाचवी बंधू लक्ष्मणा. कारण लक्ष्मण जर वाचला तर त्या भगवंताला अशा प्रकारचं जाणता येते, नाही तर जाणता येत नाही, नाही का नाही? आता लक्ष्मणाच्या व्याख्या आपण पहिल्या याच्यामध्ये हा लक्ष्मण जे ते आत्मप्रबोध सांगितलेला आहे, पण येथं जर आपला हातचा घेतल्याशिवाय कधी सुटत नसतंय. त्याप्रमाणे लक्ष्मण जे आहे ते विवेक आहे आणि विवेकाच्या वळाशिवाय त्या भगवंताकडे जात नाही. म्हणून विवेकाचे निबळे आपण पै कर्माय वेगळे ते माझ्या स्वरूपी निर्मळे देखीजे. म्हणून अशा प्रकारचं जे काय सांगू याच्याकरता हे भाऊ लक्ष्मण जे ते उठव, त्याच्यामुळे आपलं महत् कार्य करायचं आहे.
ऐसे श्रीरामाचे उत्तरा तैसेच जुत्पती समग्रा ऐकोनी आल्हादे कपींद्रा काय उत्तर बोलत.
हा, कारण असं हे प्रभू रामचंद्र जे आहेत त्यांचे म्हणजे म्हणजे काय बोलणं आहे, उत्तर ऐकलेलं आहे आणि एकाच अशा प्रकारचं आवाजामध्ये सर्व वानरांना सुद्धा अशा प्रकारचं अनुमोदन दिलं आणि त्याच्यामुळं आमच्या हनुमंत जे आनंद झाला आणि त्यांच्या जे काही बोलणं ऐकलं त्याला उत्तर देत असताना काय बोलतात ऐका.
समुद्र ओलांडून सका जले पालती घातली लंका भेदरा लाविला दशमुखा हनुमान देखा सावला.
मग म्हणजे आता हे कार्य करण्याकरता कोण सरसावलं, त्यांचं म्हणजे विशेष वर्णन केलेले विशेष, नाही का नाही? से समुद्र आसका, नाही का नाही, एका डगमध्ये अशा प्रकारचं उल्लंघन केलंय आणि जो काही दहा मुखाचा रावण जे असणारा याला सुद्धा भेदरा जे लावलेला आहे असा जो हनुमंत असणारा जे आहे आणि ते म्हणजे औषधी आणण्याकरता सरसावला.
हनुमान साठ पताजवी सुरदुंबी ताटल्या देवी पुष्पवृष्टी केली अवघी निज वैभवी कपिंद्रा.
कारण हनुमंत निघाल्याबरोबर त्याची साठोपतामध्ये जाण्याची तळमळ, जाण्याची अशा प्रकारची तयारी झालेली, स्फूर्ती आलेली आहे आणि तेवढ्यामध्ये जे काही देव आहेत, जे काही ऋषीमुनी आहेत, या सर्वांनी शब्द सुमनाने त्यांचा स्वागत केलेलं आहे. देव सुद्धा अशा प्रकारचे दुदुंबी वादे वाजू लागले.
सत्वर जावनी कपिपती औषध्या नेल निश्चिती सौमित्र उठवील मारुती हृदयागवस्ती एका
कारण देव जे फुलाचा वर्षाव करू लागले, कोणी आपापल्या मतलबाला अशा प्रकारचा एखाद्या कोणाचाही गौरव करीत असतं. त्या देवाला असं वाटलं की आता अशा लक्ष्मण उठवेल, लक्ष्मण उठल्याच्या नंतर रावणाला मारतील आणि रावणाला मारल्याच्या नंतर आमचं बंधन सुटल, म्हणून म्हणले त्यांनी अशा प्रकारचं आपलं वाद्य वाद्य जी हाती वाजू लागले.
लक्ष्मण उठलिया जाना
हा,
श्रीराम सोये आपणा निमेषार्धे वधील रावणा राज विभीषण स्थापिल.
कारण म्हणले या या लक्ष्मण उठला एका निमित्तात म्हणजे अशा मिनिटामध्ये अशा प्रकारचा राम रावणाला मारेल आणि बिभीषणाला गादीवर बसवेल.
फिटे सकळाची साखळी सुटले वाची बांधवडी आणोनी अमर कोढी स्वर्गी गुढी उभारती.
कारण म्हणजे आता ह्या या देवाची बांधवडी सुटल हे का नाही, आणि अमर म्हणजे देवच आहेत, यांचं बंधन सुटल आणि अशा प्रकारचे सर्व मुक्त होतील म्हणून म्हणजे विजयाची गुढी अशा प्रकारची लाग.
ऐसा सरसावला वानर करुणी राम नामे भूकार काय बोलिला उत्तरा श्री रघुवीर परिसता.
हा, कारण श्री रघुवीर परिसोत हे का नाही, काय म्हणला हनुमंत, कानी अशा प्रकारचे हे कार्य करण्याकरता साठोब धरलेला आहे आणि चाळवळ येथे काचे कोचे खोवलेले आहे आणि जात असताना राम नामाचं स्मरण केलंय. कारण राम नामाच्या स्मरणाशिवाय विजय मिळत नाही. रामायणातच ओळी आलेली आहे, राम नामाच्या स्मरणी वानरा विजय अनुदेनी आपेस धाके गेले निमोने जागृती शोभनी दिशेना. रामायणातच वय आहे, पण पाहायला आपल्याला वेळच नाही. म्हणून अशा प्रकारचं स्मरण त्यांनी केलं आणि उडण्याकरता तयार झाले.
लोटांगण श्री रामचरणा करू अनुवाद लागा सौदे के रघुनंदना विज्ञापना हे माझी.
कारण म्हणजे अशा प्रकारचा हा जो लोटांगण घातलेला आहे आणि लोटांगण घालून आता मी कार्याला जात आहे, म्हणून आमच्या हनुमंताने काय केलं, नमस्कार केला, लोटांगण घातलं आणि म्हणले हनुमंत बोलू लागले, म्हणले हे रामा मी आता काय बोलतो ते ऐका.
स्वामी सयवढी कोण चिंता दिव्य अवश्य दी समर्था मज सारिका दूत असता क्षणार्धता आणीन.
हा, कारण म्हणजे आता कसं आहे पहा, रामायणाची सांगणाऱ्याची आपली आपली कला आहे, ठीक आहे. जेथं विषय किचकट असतील, ठीक आहे नाही, गौण असतील त्या ठिकाणी विश्लेषण करा. आता जे श्रोत्याला सहज वाचनातूनच कळायला तिथंच आपण जर भरमा परिणाम म्हणजे परमानाचा भडीवाला जर करीत असल हे का नाही, विनाकारण वेळ घालवू नाही की नाही. आणि त्याच्यामुळे काय होतंय, हे आपण याच्यामध्ये जर वेळ घालवला तर जे काही अशा प्रकारचा पाचवा अध्याय जे ते अतिशय सुंदर अशा प्रकारचा भक्तीपर आहे, हे का नाही, वक्ते सुंदर अशा प्रकारचे सांगणारे आलेले आहेत आणि त्यांना मग वेळ मिळत नाही. कशामुळं? आपण फालतू वेळ घातल्यामुळं. हे फालतू वेळ नाही ते बी, पण त्या समय सूचकता असली पाहिजे. कथेल म्हणजे ओळीला अनुसरून परमान असले पाहिजे, हे का नाही. परमान आता बटल बट जर लावीत बसलं तर शंभर परमान द्यायला गेलं तर किती वेळ लागेल, ठीक आहे ना. म्हणून कथा काय चालली ही श्लोक त्या वक्त्याला कळली पाहिजे. आता ही कथा कळलं ना का? कळाली, येतं परमानाची काय गरज आहे? आता ते पाचची कथा कळू लागली का? नाही, तिथं परमानाची गरज आहे, ठीक आहे ना. आता जिथं पाणी आहे तिथं डोगळ्या इतकं पाणी आहे तिथं चाळघोळवरी, ठीक आहे नाही. आणि गळ्या इतकं पाणी आलं की मग समजे सोडून द्यायची, काय मतलब आहे, ठीक आहे नाही. म्हणून जरा म्हणून अशा प्रकारचे जे हनुमंत जे आहेत हे चाललेले आहेत म्हणतात.
ऐके नरवीर पंचानना धनी विकळ करसी मना तुझे नामे दिन जना मंदवन जाना धैर्यानी.
कारण म्हणले रामाला सांगू लागले, रामा हे तुम्ही मन जे ते विकल करू नका, ठीक आहे नाही, तुम्ही चिंता करू नका, कारण ते कार्य करण्याकरता मी निघालेला आहे. तुम्ही अशा प्रकारचे घाबरून जाऊ नका,
तुझे निनामे यशकीर्ती, तुझे निनामे धृत विरक्ती, तुझे निनामे आघात शांती, प्राणे पावती रघुराया.
कारण तुझे नामे धैर्य, तुझ्या नामामुळे शांती, तुझ्या नामामुळे अशा प्रकारचं परमार्थामध्ये जे काही पुढची वाट चालली आहे हे तुझ्याच नामामुळे होती म्हणतात.
नामी नाही जन्म मरण, नामी नाही निज पतान, नामी सदा स्वानंद घन पूर्ण, नाम चिदघन रघुवीरा.
कारण नामच चिदघन, चिदघन म्हणजे ज्ञान स्वरूपापर्यंत नेण्याचं कार्य हे नामच करतंय. नामासारखं सोपं साधन दुसरं कोणतंच अशा प्रकारचं नाही. नाम हेच ब्रह्म आहे, नाम हेच साधन आहे, कारण नाम आणि नामीमध्ये भेद नसतो, ठीक आहे ना. म्हणून नामही ब्रह्म आहे आणि रामही ब्रह्म आहे. म्हणून अशा प्रकारचं या शेवटपर्यंत जे काम येणार, नाम हे साधन नाही, ठीक आहे नाही, नाम हे साध्यही आहे आणि साधनही आहे. म्हणून अशा प्रकारचं या म्हणजे नाम जे आहे ते सर्वच काही कार्य सिद्धीने जाते म्हणतात.
अत्यंत जड गुण पाशा
हा
नामे उधळले संपूर्ण,
हा
तेथे बापुढे मरण कोणा, श्री लक्ष्मणा जिंतावया.
कारण आमचे हनुमंत सांगू लागले रामाला, हे का नाही, आपल्या मालकाला सांगायले, स्वामीला सांगायले, हे म्हणले प्रभू रामचंद्रा, या नामानं कोण उधरलं नाही? ए नामानं जड मूळ अज्ञान हे सर्व काही उधरतात. ज्ञानानं उधरायला अवघड आहे, हे का नाही? आणि ज्ञानानं उधरायचे जे प्रयत्न करतात, ते जे जी साधनं करतात त्या साधनाचा त्यांना साधनाभिमान, जे जे करावे साधन साधनी रे हे साधनाभिमान धावले नागवी संपूर्ण साधनी विघ्न होत असे. म्हणून या नामानं जे आहे भाळ्यामुळे जे अशा प्रकारचे आहेत हे या नामानं तरल्या गेलेले आहेत म्हणतात.
मुख्य औषधी सकळ जनी नामामृत संजीवनी नामे निर्मुक्त भव बंधनी चुडामणी नरवीरा.
हा वा वा. कारण चुडामणी नरवीर आहे प्रभू रामचंद्रा. आमच्या हनुमंत आपला अनुभव आले अंगात ते या जगात येत असतो तर रामालाच आपल्या सांगू लागले, हे रामा, नाम जे आहे ते नाम अमृत संजीवनी, हे का नाही? नामासारखं मुख्य अशा प्रकारचं साधन दुसरं कोणतंच नाही, सोपं कोणतंच नाही. म्हणून आमच्या संतांनी सुद्धा तेच वाक्य वापरलेलं आहे. माऊली सुद्धा म्हणतात, जरी परमाणू एवढे संजीवनी मुळे जोडे तरी काय गाडे भरणी ये रे, ठीक आहे नाही? नामानं जर समजा काम भागत असल तर बाकीच्या म्हणजे जटा वाढवायच्या, टोप्या घालायच्या, कमरा बांधायच्या, काठाचे धोत्र नेसायचे, हे कोण सांगितले तुम्हाला, हे का नाही? ही संजीवनी ज्याला ओळखू आणि त्यानं ती साधन करावं. पण ही संजीवनी अशी आहे की त्यानं जर समजा होत असेल तर गाड्या भरून औषध आणायची काय गरज आहे, ठीक आहे नाही? म्हणून या नाम जे संजीवनी आहे हे सर्व मुख्य अशा प्रकारची सांगितली.
काय से ब्रह्मशास्त्राचे बळ, काय से बापुढे का मृत्याचे मारक सबळ, नाम केवळ रघुनाथा.
कारण म्हणजे नाम ज्याच्या मुखामध्ये आहे, हे का नाही, त्याला म्हणजे मृत्यूचा अशा प्रकारचं भेव नाही, या ब्रह्मास्त्राची काही अशा प्रकारची भीती नाही. हे रामा, तुम्ही काही चिंता करू नका, तुमच्या नामाचा महिमा तुम्हालाच कळाला नाही, हे का नाही? तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघश्यामा, हे का नाही? म्हणून अशा प्रकारचा देवा तुमच्या नामामध्ये अशा प्रकारचा पावर आहे, घाबरायचं काम नाही म्हणतात.
ऐसे असून या स्वामी मजा ज्ञानी दली तुम्ही, तरी दिवसी दिया नमी जादुर्गमा लोकी.
हा हा कारण हे सर्व काही नामानच होणार आहे. आणि एवढं असंही असून हे का नाही, निमित्त मात्र ते औषधी आणायचे कामी कार्य जे आहे ते माझ्यावर तुम्ही सोपवलंय, हे का नाही? म्हणून ते कार्य करण्याकरता तुमची आज्ञा म्हणून मी तत्पर आहे. आता जाऊन औषधी घेऊन येतो.
चिंता न करी रघुनाथा, चिंता दुःख नेती सर्वथा,
हा
चिंतेचे बाण हृदय घेता दुःखावस्था
हे रामा म्हणले अशा प्रकारची चिंता करू नका, आहे का नाही? चिंतेचे बाण हृदय घेता, कारण चिंता जी आहे या आता चिंता हे काम होणार होणारच आहे, हे का नाही? काम रुकणार आहे का? पण काम होईपर्यंत माणसाला केवढी तळमळ राहते. आता ती रामाची तळमळ आहे का तुमची आमची तळमळ आहे, हे का नाही? तळमळ कायची दाखवायला कशा करता आपण शिकाव, कारण जे होणार आहे ते झाल्याशिवाय राहतच नाही. आणि ते कार्य करण्याकरता आता गाव परत हनुमंत येऊन बसलेले आहेत, घाबरायचे काय काम, हे का नाही? म्हणून अशा प्रकारची चिंता करू नका. चिंतेचे बाण हृदयावर जर घेतले तर कोणतंही सुख जे आहे हे प्रपंचातलं हे सुख देत नाही, म्हणतात दुःख देत आहे.
चिंता संचरल्या शरीरी सुख नेदी तिळ भरी लागता चिंतेची लहरी सुरासुरी.
कारण म्हणले चिंता.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.